दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
कामती गावाला जोडणारा हराळवाडी येथील प्रमुख मार्ग करण्याच्या मागणीसाठी हराळवाडी ग्रामस्थांनी सोमवारी आक्रमक भूमिका घेत चिखलामध्ये ठिय्या आंदोलन केलं. हे आंदोलन सामाजिक कार्यकर्ते तथा पैलवान माऊली हेगडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. लक्ष्मी मंदिर परिसरात मोठ्या संख्येनं जमलेल्या ग्रामस्थांनी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींविरोधात जोरदार नाराजी व्यक्त केली. देशाला स्वातंत्र्य मिळून तब्बल 79 वर्ष उलटली तरी देखील हराळवाडी ते कामती हा रस्ता मार्गी लागलेला नाही. त्यामुळे शेतकरी, विद्यार्थी तसंच रुग्णालयात जाणारे वृद्ध नागरिक यांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याची खंत ग्रामस्थांनी व्यक्त केली. या आंदोलनाचं नेतृत्व पैलवान माऊली हेगडे यांनी केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ गायकवाड, ज्येष्ठ नागरिक चंद्रकांत ढगे, सुनील जावीर, भारत गायकवाड, पांडुरंग बाड, दत्ता आयवळे, सचिन मोटे, शिवाजी गायकवाड, जयराम शिंदे, पैलवान हनुमंत हराळे, भैया कोलारकर, मंजू हराळे, पैलवान बिरू माने, श्रीकांत मोटे, सागर गायकवाड, बालाजी झाडगे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.